प्रसाद, आपण जर पाहायला गेलं तर आज आमरण उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि अवघ्या थोड्या वेळातच म्हणजे अवघ्या अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते चर्चेसाठी येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर 6 मंत्री या शिष्टमंडळामध्ये आहेत, त्यासोबतच एक खासदार आणि एक विद्यमान आमदार असं या शिष्टमंडळ या ठिकाणी आज येणार आहे चर्चेसाठी. सगळे सोयरे कायद्याची जी मागणी जरांगे पाटलांनी केलेली आहे आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे या मागणीला विरोध म्हणून आणि ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही हे सरकारने सांगावं यासाठी वडीगोद्री या ठिकाणी laxman hake यांनी आपलं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आपले त्यांचा आमरण उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर काल मुंबईमध्ये बैठक संपन्न झाली होती आणि या बैठकीमध्ये काय चर्चा झाली काय नाही किंवा कुठले मुद्दे या बैठकीमध्ये प्रामुख्याने चर्चेमध्ये घेतले गेले हे सगळं सांगण्यासाठी आज जालन्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी सरकारचे शिष्टमंडळ येणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी laxman hake साहेब आहेत. सर, काय सांगणार, आज सरकारचं शिष्टमंडळ येतं या ठिकाणी?
हा, म्हणजे काय आमच्या मागण्यांसंदर्भात काय चर्चा झाली ते आता मेसेज घेऊन येत आहेत, आम्ही वाट बघू त्याची.
यामध्ये सरकारचं शिष्टमंडळ येत आहे, 6 मंत्री आहेत, chagan bhujbal मंत्री देखील यात असणार आहेत.
हा, ठीक आहे ना. भुजबळ साहेबांनी खूप चांगली भूमिका आजपर्यंत ओबीसी आरक्षणासंदर्भात घेतलेली आहे आणि जी काही चर्चा झाली असेल ते अगदी जबाबदारीनं आम्हाला सांगतील इथं आल्यानंतर.
सकारात्मक चर्चा होईल का यात आणि आज उपोषण संपेल का तुमचं?
एखाद्या आंदोलनाचं रिझल्ट हा शासनानं किती दखल घेतली किंवा काय प्रतिसाद करतंय किंवा काय चर्चा झाली याच्यावर अवलंबून असतं. आणि शासनातले मंत्री महोदय येत आहेत म्हटल्यानंतर मायबाप लोकनियुक्त सरकारला थोडी संधी देणं सुद्धा आंदोलनकर्त्यांची भूमिका असली पाहिजे असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि जर मग परत भ्रमनिरास झाला तर मग अजून पुढचे अजून मार्ग असू शकतात.
काय अपेक्षा आहे, बैठकीत काय चर्चा व्हायला पाहिजे?
बैठकीत आम्ही ज्या मागण्या 4-5 केलेल्या आहेत त्या चर्चा, त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात आणि ओबीसींना आश्वस्त करावं, ओबीसींच्या मनात विश्वास निर्माण करावा, हीच विनंती आहे.
एकूणच गुरुप्रसाद, आपण जर पाहायला गेलं तर जरांगे पाटलांची जी मागणी आहे की आम्हाला मराठा आरक्षण मिळावं ते पण ओबीसीतून, आणि त्या मागणीला विरोध म्हणून जालन्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी नेते laxman hake आणि नवनाथ वाघमारे जे आहेत ते उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 10वा दिवस आहे आणि त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ अवघ्या काही वेळात येणार आहे.